राज्य शासनाने इयत्ता पहिलीपासून हिंदी विषयाच्या सक्तीच्या अध्यादेशाची हिंगोलीत ठाकरे गटाकडून रविवारी एकोणतीस तारखेला होळी करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली असून शेतकऱ्यांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या माजी मंत्री बबनराव लोणीकर यांच्या छायाचित्राला जोडे मारून त्यांचा निषेध केलाय.
बघितलं असेल हे महाराष्ट्रामध्ये जे हे जे सरकार आहे ते फडणवीस सरकार आहे, जे आज तुम्ही बघितलं असेल यांनी या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये यांनी चालू केलेलं आहे. आता बघितलं तर नवीनच याने एक मुद्दा काढला, परंपरेनं किती वर्षाचं हे शतक होत असतील ती हिंदी भाषेची सक्ती केल्या जात नव्हती, पण आज तुम्ही बघितलं असेल लहान लहान मुलं पहिली ते पाचवी पर्यंत त्या मुलावर काय दडपण येईल, तर त्यांच्यावर जर हिंदी भाषिक आता आता हिंदी भाषा जर लादल्या गेली तर त्यांच्यावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही बघितलं असेल अभ्यासाचा एवढा मोठा ओझा एखाद्या पोराच्या बॅग बघितलं असेल, त्याच्या पाठीवर बॅग बघितलं असेल तर पुस्तकाचा एवढं मोठा ओझं त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर असते. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. याच्यासाठीच आम्ही आज ही जी आर ची होळी जाळलेली आहे. यांनी हे जे जी आर काढला हे लवकर मागे घेऊन जे सक्तीची हिंदी हिंदी भाषा केलेली आहे पहिली ते पाचवी पर्यंत ही कॅन्सल करावी. आणि लोणीकरांना तुमच्या भाषेत जे शेतकऱ्याविषयी जे वाईट शब्द वापरले जातात की तुमच्या बापाला आम्ही पैसे देतो, तुमच्या बहिणीला आम्ही पैसे देतो, जे का तुम्ही खाता खाता ते आमच्या पैशातून खाता, याच्या का बापाच्या घरचा पैसा आहे का, या गोष्टीचा आम्ही लोणीकरचा निषेध करतो. आणि जर लोणीकर ज्यावेळेस हिंगोलीमध्ये येईल त्याला चापकानं आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी बांधव हाणल्याशिवाय राहणार नाही.
या हिंदी धार्जिण्या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जी आरची होळी केलेली आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर हिंदी लादू देणार नाही आणि हिंदी लादण्याचा जे प्रयत्न करेल त्याचे सर्वस्वी परिणाम फडणवीस सरकारला भोगावे लागतील. आज आम्ही जी आरची होळी केली, निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये या लोकांची होळी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण की परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रावर महाराष्ट्र हा मराठी मनाचा आहे, मराठी माणसाचा आहे. मराठीवर आम्ही हिंदीची सक्ती चालू देणार नाही म्हणजे देणारच नाही. आज शांततेच्या यानं आंदोलन केलंय. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर जी आर रद्द केला नाही तर निश्चितच याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटतील. वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरू, वेळ प्रसंगी वेळ प्रसंगी जेलमध्ये जाऊ, पण निश्चितच आम्ही या ठिकाणी हिंदी सक्तीची होऊ देणार नाही म्हणजे नाही.
यांनी जे काल आमच्या शेतकऱ्याविषयी अश्लील भाषेत जे वक्तव्य केलं आहे ते महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे. कारण आपल्या देशामध्ये एक नारा आहे जे की आपला देश चालतो, जय जवान जय किसान. जर आमच्या किसानाविषयी जर असं कोणी बोलत असेल तर ते आम्ही सहन करू नाही. का करू नाही? तर या बबन लोणीकरांनी तुमच्या पेरणीला, तुमच्या अंगावरचे कपडे, तुमचं साहित्य, बुट, चप्पल, मोबाईल हे आमच्या मोदीनं दिलं म्हणत आहे. हे बघ, हा सरकार जे आहे कुणाच्या बापाचं नाही.
केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, हे जनतेचं सरकार आहे. तुम्ही जर म्हणत असाल जनतेच्या पैशाचा आहे, आमच्या घरचा पैसा आहे किंवा आमच्या बापाचा आहे, तर हे होणार नाही. कारण हा पैसा आलेला आमच्या शेतकऱ्याच्या कष्टातून, जीएसटीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या टॅक्सच्या माध्यमातून आलेला आहे. त्यामुळं कोणी म्हणू शकत नाही की ही ही आलेली जी आमदानी आहे किंवा आलेला निधी आहे किंवा तुमचा लाडक्या बहिणीचा जे आहे आमच्या घरचा आहे, हे नाही म्हणू शकत. आणि हे जर म्हणलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही यांना याचं चोख उत्तर देऊ. कारण हे आंदोलन जे आहे बबन लोणीकर व मराठी भाषेच्या जागी हिंदी भाषा लादण्यासाठी जे महाराष्ट्र सरकार करत आहे त्याच्या विरोधामध्ये आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार केलेलं आहे. आम्ही नाही चालू देणार महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेच्या अलावा दुसरी मरा-, हिंदी, मराठी भाषेच्या अलावा हिंदी भाषा नाही चालू देणार. आणि बबन लोणीकरांना या हिंगोलीमध्ये आल्यानं आम्ही जसे त्याच्या पोस्टरला आज चप्पल मारलं तर त्याला हिंगोलीमध्ये आल्यानं त्याच्या तोंडात चप्पल मारल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकाराचा जाहीर निषेध करतो.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की ज्याला आपण लिंग्विस्टिक कमिशन म्हणतो, भाषावार प्रांत रचना आयोग, या आयोगानुसार पूर्ण देशामध्ये प्रादेशिक भाषेनुसार ही राज्यांची निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा आहे, पण फडणवीस सरकार आणि भाजप सरकार अक्षरशः उत्तर भारतीयांच्या पुढं, हिंदी भाषियांच्या पुढं लोटांगण घालत आहे. भाषावार प्रांतरचना आयोगानुसार जेव्हा मरा महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा प्रदेश म्हणून वेगळा करण्यात आला, त्यानंतर याशा राज्यामध्ये, या मराठी भाषिकांच्या राज्यामध्ये मराठीच्या ऐवजी हिंदीची सक्ती करणं हे चुकीचं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या विरोधात आहे, पूर्ण मराठी माणूस याच्या विरोधात आहे. महाराष्ट्र कुणाचा तर मराठी माणसांचा, आणि इथला मराठी माणूस आमच्यावर हिंदीच नाही तर कोणतीही भाषा आमच्यावर लादू देणार नाही आम्ही. आणि जर लादण्याचा प्रयत्न केला तर आज त्यांच्या त्या जी आरची होळी केली, उद्या या लोकांची होळी करण्याची पाळी येऊ देऊ नका. आणि ती पाळी आणायची असेल तर ती हिंदी सक्तीची करा. आमचं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा आहे, मराठी माणसाचा आहे, इथे हिंदी सक्ती नाही चालणार. जय महाराष्ट्र.